लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले हवालदार रमेश सखाराम वाघमारे हे रात्रपाळीच्या ड्युटीवर हजर होण्यासाठी शनिवारी रात्री 11:30 वाजच्या सुमारास पार्किंगमधून दुचाकी काढत असताना त्यांना चक्कर आली आणि ते खाली कोसळले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. सातपूर पोलीस ठाण्यात वाघमारे हे कार्यरत होते. नेहमीप्रमाणे शनिवारी रात्री सरकारी वसाहत स्नेहबंधन पार्क येथील सदनिकेतून ते खाली उतरून आले. पार्किंगमध्ये उभी केलेली दुचाकी काढत असताना त्यांना चक्कर आली आणि ते खाली कोसळून बेशुद्ध पडले. ही बाब परिसरातील रहिवाशांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांना लागलीच जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र रात्री 11:30 वाजच्या सुमारास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वाघमारे यांना तपासून मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, वडील, भाऊ असा परिवार आहे. त्यांचे भाऊ संजय सखाराम वाघमारे panchvati पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत आहेत. रमेश वाघमारे यांनी यापूर्वी panchvati पोलीस ठाणे वाहतूक शाखा येथे कर्तव्य बजावलेले होते. मागील 5 वर्षापासून ते सातपूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर होते. अशोकनगर येथील बोलकर व्हॅली पोलीस चौकीवर सध्या त्यांची नेमणूक होती. दिंडोरी तालुक्यातील त्यांच्या नाळेगाव येथील गावातील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. अचानकपणे घडलेल्या या घटनेनं पोलीस आयुक्तालयात शोककळा पसरली आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.